आज देशभरामध्ये विविध टप्प्याने जी लोकसभा निवडणुकीची रण चालू आहे त्यामध्ये ती निवडणूक आपल्या टप्प्यात आलेली आहे सांगोलीच्या या निवडणुकीच्या धैर्याशी मोहिते पाटले यांच्या प्रचाराप्रत्यर्थ या कार्यक्रमासह देशाचे माजी कृषी मंत्री आणि सर्व शेतकऱ्याचे जाणते राजे शरदचंद्रजी साहेब आणि या सोलापूर जिल्ह्याच्या पुढाऱ्यांचे प्रोडक्टर विजयसिंह मोहिते पाटील त्यांनी जिल्ह्यातल्या आता जे जे आमदार मोठं मोठं बोलतात ना त्यांचं प्रोडक्टच त्यांनी केलं या जिल्ह्यात असे विजयसिंह मोहिते पाटील आणि इतर सगळे मान्यवर उपस्थित असलेल्या सांगोल तालुक्यातले सगळे मतदार आणि पत्रकार बंधून आताच दोन मिनिट थांब की <laughs> आताच अनेक तीन बाबासाहेबांनी सर्वच राजकारणाचं विश्लेषण सांगितलं मला एकच कळण आहे की ही निवडणूक देश लेवलची आहे का गावातल्या भावकीच्या भांडणातली तीच कळण आहे स्टेटस बघतोय जी ती त्या दोन टी एम सी पाण्याचंच इथं गुणगान चाललंय या काय त्या कौतुक दोन टी एसीएम पाण्यात चालले या निवडणूक तोंडावर असलेलं बघून सात मेला निवडणूक या सायनाथ भाऊ आणि पंधरा एप्रिलला पाणी सोडले म्हणून सांगतात हीच या तालुक्यातल्या लोकांना कळणं आहे की पाणी शनिक सोडले या बरं आतापर्यंत आमच्या तालुक्यात पाणी नाही म्हणते ते सगळं मला मान्य आहे म्हणून आमच्या तालुक्यात कुणी आत्महत्या केली का शेतकऱ्यानं गणपतराव देशमुख तसला खमक्या आमदारच होता इथं मुलाच आत्महत्या करू दिली आणि आताही तालुक्यात कालवा चाललाय ना की मोहिते पाटलांनी पन्नास वर्ष पाणी अडवलं मग गेल्या पंचवार्षिकच्या अगोदर मोहिते पाटलाचा प्राजा करायला ही दोन स्वार्स होत की दुसरं कोण होतं का तवा कळलं नाही पन्नास वर्ष पाणी अडवलं ती हा मोहिते पाटला यायची म्हटल्यावर गणपती या देवळापैसा जाऊन थांबवतो रेल्वे फाटकायवर आणायला तवा कळलं नाही मोहिते पाटलांनी वाटोळ केलं ती आणि साहेबाचं नाव घेत्याच अशा पवार साहेबांना गाडं तुम्हाला बाळवत्यात असल्यापासून पुढे गेल्या साहेबाच्या आलं म्हणजे गाडी चालवायला तुम्ही ठराविक पत्रकारला शिकवून ठेवलेलं पवार साहेब त्यांनी दुसऱ्या दिवशी बातमी द्यायची की दीपक आबा शरद पवार साहेबाच्या गाड्याचं स्वारथ्य ती चालवणाऱ्याला काय म्हणते ती माहीत नाही बहुतेक स्वारथ्यचं म्हणते ती वाटतं आणि तुम्ही सुद्धा साहेबांना नावं ठेवताय नावा आम्ही ठेवाय पाहिजे दोघाला पण की यांनी आम्हाला काय दिलंय म्हणून पण आम्ही नावं ठेवत नाही आम्ही तुमच्या बरोबर पर आहे आता पाणी आलंय म्हणणं दिला आता काय दलितातला मार मांग डोर चांबार होणार साळी कुळी माळी कुस्ती तिली तांबोळी वंजारे गोंजारे आंजारी यांच्या स्ट्रॉबेरीच्या शेती आहेत त्या का ऊस आहे डाळिंब आहे का काय यांचं अह तुमच्या दोनशे टीमशी पाण्याच घेऊन आम्ही काय करू नेमकं पाणी आलं तर शेती तुमचीच फायदा तुमचाच मालक तुम्हीच आणि पाणी नाही आलं तर वाळू एकूण मालक तुम्हीच म्हणजे मा दुहेरी फायदा तुम्हालाच आहे पाण्याचा फायदा तुम्हाला वाळूचा फायदा बी तुम्हालाच मग आम्ही तुम्हाला चोऱ्यांना मत द्यायची काय कार काय नाही सगळं गोळातलं कारभार आहे ते सगळं जो, दे उसका भी जो देव दे उसका बी भला आहे त्यांचं जो नादेव उसका भाला म्हणत नाही ती त्याचं वाटूच करतो म्हणते ती म्हणून ह्या तालुक्यामध्ये कुणी काय जर केलं आणि आता सांगतेत की पंचावन्न वर्षाचा बॅकलॉग भरून काढला त्या आबासाहेबाचं दोन चार फोटो मी ऐन तारुण्यात बघल्यात आबासाहेब लालबोंद तुम्हाला दोघापेक्षाचं त्रास तेव्हापासून आबासाहेबाचा फोटो बघल्या तर कालव्याचं नदीचं कॅनलचं उद्घाटन करताना ह्यांचा नेता आता नितीन गडकरी आणि देवेंद्र फडणवीसच म्हणतोय आम्ही म्हणत नाही की टेंबू म्हैसा योजनेचे हो खरे जनक गणपतराव देशमुख आणि यांचाच कालवा चालला आहे ह्यांचं नेतं नाव घेतात पंचावन्न वर्षाचा बॅकलॉग भरून काढलाय म्हणतात पवार साहेब नशीब मुघल काळापासून बॅकलॉग भरून काढलाय म्हणत नाहीत मुघल काळापासून पाणी नव्हतं काय बी म्हणते ते चार पैसे उचल कुणी दिली निवडणुकीत काय बी वाजवत वाजव ते म्हणून तालुक्यातला माणूस यांना फसत नाही यावेळी ध्येरेसिंग मोहिते पाटले यांना तुतारे वाजवणाऱ्या माणसापुढील बटन दाबून प्रचंड मतानं तालुका निवडून देणार हे तुम्हाला मी मायातर्फे विश्वास देतो आणि एवढ्या धामधूमीतनं मला बोलायची संधी दिली त्याबद्दल तुम्हाला सर्वाचं मनपूर्वक आभार मानतो हॅलो एक दोन मिनटं सॉरी बरं का पुढे तालुक्याची माहिती आणली आहे मोहिते साहेब जरा दोन मिनटं एक शासकीय अधिकाऱ्यांनी माहिती दिली आहे ही पाण्याचं एवढं बोलते ती ना माहितीच्या अधिकाराखाली पी डब्ल्यू डी नगरपालिका जेवढी खाते ती त्या खात्याकडनं मी माहिती मागवली की रणजित सिंग नाईक निंबागळ यांच्या विकास फंडातून किती कामं झाली ती फक्त तीन गावातच सभामंडप आहे तीनच गावात गावाची नाव मी सांगतो मौजे शाहजी बापूचं गाव ग्रामपंचायत जागे सभामंडप बांधणे मौजे जुजारपूर ग्रामपंचायत सभा सभामंडप बांधणे आणि शिवणे ग्रामपंचायत जागे सभागृह बांधणे पाच वर्षात पंचवीस लाख फंड खर्च केला पहिलाच खासदार बघतो या आणि निधी शंभर कोटी आणला हजार कोटी आणला म्हणून चालू आहे नगरपालिकेने दिले आमच्या ऑफिसकडे एक रुपयाही बी खर्च नाही आणि पीडब्ल्यू बांधकाम दुसऱ्याने दिले आमच्याकडे तर आठ आणि खर्च झाला नाही त्याकडं म्हणून आणि पाण्याचं ज दिलं या अंकरनं पाणी तालुक्यात सत्तर टक्के गावात चालू आहे स्वतः शहाजी बापूच्या गावात सुद्धा टँकर चालवायचं आणि पाण्याची योजना पूर्ण केली म्हणून सांगते ती म्हणून अशा लोकांना तालुक्यातल्या कुणीच भूल थापाला पळी पडू नका नकाशाचा पाणीदार आमदार आणि पाणीदार खालदार धन्यवाद दादा यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते सन्माननीय ने बाबुराव भाऊ गायकवाड यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं